मग आपण अशी मस्त भोगीची भाजी बनवणार आहे. तर तुम्हाला एक राज की बात बताती हूँ. तर तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तर्री येत आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या व्हिडिओ अपलोड होईल कारण की उद्या मकर sankranti आहे, तर त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले आहे सकाळचे 11:30 आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. आज नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते. यांची खूप इच्छा झालेली की पोहे खायची, तर त्याच्यामुळे काय झालं मग आज पोहे बनवलेले. तर मला काय होतं, सकाळी सकाळी पोहे खाल्ले ना तर मग थोडंसं पित्त झाल्यासारखं होतं असतं.
मम्मा, मम्मा, तू ह्या फिरवून तर मी पोहे सगळे संपत होता.
आणि श्रेयांशनी तर काय आता ऐकलं तुम्ही, तो काय सांगतोय, श्रेयांशनी सगळे पोहे संपवलेले आहेत. तर मग चला आता थोडंसं आवरून घेते आणि मग नंतर म्हणलेलं की आज दुपारीच भोगीची भाजी बनवावी, म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये भोगीची भाजीच, म्हणजेच आमच्याकडे khengat बोलतात त्याला, तर त्याची भाजी होईल. आणि माहितीच आहे सगळ्यांना, तर सोबतच असतात बाजरीच्या bhakari तीळ लावून. तर मग असा दुपारचा आहे, तर पाहू मग जास्तच बनवेल, म्हणजे कसं होईल रात्रीचं पण होऊन जाईल. तर मग पाहूयात आता काय करते कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करेलच. त्याच आधी मला एक कमेंट आलेली की लग्नाबद्दलचा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे. तर कसं होतं, प्रत्येक एजमध्ये वेगवेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. माणसांचं कसं असतं, लाईफ टाईम एकच हे असतं पॉईंट ऑफ व्ह्यू लग्नाबद्दलचा, परंतु काय होतं मुलींचा जसं जसं म्हणजे लग्नाच्या आधी वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो की असा मुलगा पाहिजे, असं पाहिजे त्याच्या घरी, लग्नानंतर वेगळा होतो. तर तसंच वेगवेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असू शकतो. तर माझा काय आहे तर हे सांगायला एक मला वाटतं एक सेपरेट ब्लॉग बनवेल. तर पाहू मग विचार करेल अजून थोडासा आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल. कारण की कसं मी अजून असं डायरेक्ट नाही बोलले, असं होते आमची चर्चा कधीमध्ये किंवा माझ्या फ्रेंडसोबत वगैरे. रात्रीच आमचा विषय झालेला की म्हणजे नाही का असंच आता सध्या वेडिंग सीझन चालू आहे तर लग्नाबद्दल बोलणं असतंच. तर मग पाहूयात, मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्कीच, मला पण करायला आवडेल. कारण की कसं झालं आहे, पहिले लग्नाच्या जी सिच्युएशन होती आणि आत्ताची जी आहे तर याच्यामध्ये खूप चेंज होत चाललेला आहे. तर मग त्यामुळे लग्नाबद्दल बोलणं हे महत्त्वाचंच आहे. तर सगळ्यांनी ते सिरियसली पण घ्यायला पाहिजे आणि थोड्या काळाचा विचार न करता लाईफ टाईमपर्यंत विचार करून ते पॉझिटिव्हली चालवलं पाहिजे लग्न, तर असं मला वाटतं.
तर मग चला आता पुढचं आवरते. उद्या मकर संक्रांत आहे, तर यावेळेस काय झालं, मकर संक्रांत काळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून आपण दरवेळेस काय करतो, sankrantiला ब्लॅक कलरची साडी घालतो, परंतु यावेळेस काहीतरी वेगळं होणार आहे. तर यावेळेस ब्लॅक कलरची साडी घालायची नाही आहे. पिवळी, हिरवी, गुलाबी, तर हे 3-4 कलर आहेत जे शुभ मानले जाणार आहेत उद्याच्या मकर sankrantiसाठी. तर मग चला थोडंसं आवरून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेलच की आज sunday स्पेशलमध्ये पुढे काय काय होणार आहे ते. सो स्टे ट्यून गायज. तर नमस्कार सगळ्यांना. तर घरातली थोडीशी जी बारीक सारीक कामं असतात तर ती आवरून घेतली आणि आता आपण वळणार आहोत bhogiची bhaji बनवण्याकडे. तर मग म्हणलं त्यासाठी थोडासा मसाला वाटून घ्यावं. मी जास्त पातळ पण नाही भाजी बनवणार, घट्ट पण नाही, थोडीशी सरबरीत बनवणार आहे. म्हणजे काय होतं, भाकरीसोबत खायला ती छान लागते, कारण की बाजरीच्या भाकरीसोबत काय होतं, जास्त कोरडं कोरडं पण मग ते जास्तच कोरडं होऊन जातं. मग थोडीशी सरबरीत बनवूयात. तर त्यासाठी मी इथे काय केलंय, वाटाणा, हरभरा आणि जे थोडेसे बीन्स होते तर ते मी म्हटलं थोडेसे उकळून घेते, म्हणजे काय होईल परतताना जास्त हे नको. तर मग पहिले काय करते, मसाला परतून घेते. तर त्यासाठी मी ते एक कांदा घेतलेला आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर हे फ्राय करून घेते आणि अद्रक लसूण टाकणार आहे, थोडंसं खोबरं फ्राय करून घेणार आणि थोडेसे तीळ. तर हे सगळे मी हे करून घेते. शेंगदाण्याचा कूट आहे माझ्याकडे ऑलरेडी केलेला, तर मग मी तोच यूज करणार आहे. तर मग चला हे छान असं परतून घेते मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. जास्त पण काळं नाही करणार, कारण की मग काय होतं ते मसाला काळा होतो. तर मग थोडंसं गोल्डन ब्राऊनच करून घेते आणि तोपर्यंत हे पण साईडला उकळून होईल. तर असंच टाकले, कुकरमध्ये नाही टाकत बसले, कारण की जास्त शिजवायचं नाही, थोडंसंच उकळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून ते उकळायला ठेवलेलं आहे. तर मग चला आता ते उकळेपर्यंत इकडे साईडला मसाला करून घेते आणि मग तुमच्यासोबत पुढची कृती शेअर करते. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग चला मी इथे मसाला छान बारीक करून घेतला आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि छान असा बारीक करून घेतला. आणि ज्या बाकीच्या भाज्या आहेत तर त्या पण कट करून घेतल्या. मी तर वांगं, गाजर, याला काय म्हणतात, घेवडा हे आणि कढीपत्ता यूज करणार आहे. सोबतच तुम्ही पाहू शकता हे जे सगळे बीन्स घेतलेले मी हे छान उकळून घेतलेले आहेत मी, आणि जास्त पण नाही शिजवले, थोडेसे शिजवून घेतले, कारण की याच्यामध्ये परतताना ते शिजणारच. तर मग चला आता आपण भाजीकडे वळूयात. तर कसं असतं, वर्षातून एकदाच ही भाजी खायची असते, बऱ्याच लोकांना ही आवडत नाही, त्याच्यामध्ये मी पण येते, परंतु मी काय करते, मला जेवढे भाजी आवडतात ना तर मग मी तेवढेच ॲड करते.
तर मग चला याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि त्याच्यानंतर थोडेसे तीळ ॲड करून घेतले. आता मी हे छान परतून घेते. तर मग आपण अशी मस्त भोगीची भाजी बनवणार आहे. तर तुम्हाला एक राज की बात बताती हूँ, जो खातो bhogi तो राहतो निरोगी. त्याच्यामुळे वर्षातून एकदा तर ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. मला पण आवडत नाही, पण तरी पण मी खाते. आणि आता हे छान थोडंसं फ्राय झाल्यानंतर मी याच्यामध्ये हा जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तर तो ॲड करणार आहे. तर हा पण मी छान असा फ्राय करून घेते. तिळाचा असा मस्त सुगंध येतोय ना. आपण कसं रोजच्या जेवणामध्ये तीळ नाही यूज करत, तर मग आणि छान लागतं ती. तुम्ही नॉनव्हेजमध्ये जरी ती थोडंसं फ्राय करून ॲड केलं ना तरी पण छान लागतं. काही काही भागामध्ये करतात यूज. तेलाने असे तीळ वरती उडत आहेत. तर मग तुम्ही ह्या भाज्या असं थोडंसं फ्राय पण करून घेऊ शकता, ह्या ज्या असतात, परंतु एवढी काही गरज नाही पडत. तर आता हा मसाला थोडासा परतल्यानंतर मी इथे साईडलाच हे फ्राय करायला ठेवते. म्हणजे काय होईल, या भाज्या पण थोड्याशा फ्राय होऊन जातील. गाजरला जास्त फ्राय करायची गरज नाही, कारण की गाजर काय होतं लवकर नरम होऊन जातं. तर मग ह्या मसाल्यामध्ये मी वांग आणि जो आपला घेवडा आहे तर ते छान परतून घेते. असं जरा जवळ आणि मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते, म्हणजे काय होईल त्या भाज्यांना परतताना पण छान टेस्ट येईल. तर मी मोस्टली परतायची जी प्रोसेस असती तर ती फुल गॅसवरती नाही करत, लो टू मीडियमच फ्लेम असते माझी. आणि काय होतं, कमी गॅसवरती जरा भाज्या परतल्या ना तर ते छान टेस्ट देतात. फुल गॅसवरती परतल्यावर ते थोड्याशा कच्च्या कच्च्या राहतात किंवा जास्त हे होत नाही. तर कमी गॅसवरती कसं होतं, थोडासा टाईम लागतो परंतु टेस्ट छान येते.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे मसाला छान मी थोडासा फ्राय करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी जे आपले सुके मसाले आहेत ते ॲड करते. याच्यामध्ये मी 1 चमच हळद ॲड करते. त्यानंतर घरचा मसाला ॲड करणार मी याच्यामध्ये. थोडंसं स्पायसीज बनवते. आणि कोणतीच भाजी चिकन मसाल्याची बनवत नाही, तर मग आजची स्पेशल भाजी कशी बिना चिकन मसाला बनेल. तर मग मी याच्यामध्ये खूप सगळा चिकन मसाला ॲड केलेला आहे, अंदाजे 2 चम्मच धरून घ्या. तर मी हे छान असं मिक्स करते. आणि हे छान असं मिक्स केल्यावरती मी याच्यामध्ये गाजर ॲड करून घेणार. आणि गाजरासोबतच हे जे आपण बीन्स वगैरे सगळं हे करून घेतलेलं आहे, हे मी ऑलरेडी थोडंसं मीठ टाकून हे केलेलं आहे, त्याच्यामुळे मग जास्त मीठ टाकायची गरज नाही. तर मग मी हे पण ॲड करून घेते. तर ही भाजी आपण मस्त अशी मिक्सअप करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हा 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 मस्त असा स्मेल येत आहे. तरी मी जास्त मसाले वगैरे काय ॲड नाही केलेले, तर तुम्ही बाकीचे पण ॲड करू शकता. तर आता हिला काय करते मी, कमी गॅसवरती एक छान अशी वाफ काढून घेते आणि तोपर्यंत हे बाकीचं आवरून घेते. एक वाफ काढून घेते, मग नंतर थोडंसं पाणी ॲड करून हे तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवेलच मी. तर पहिले एक वाफ काढते 5 मिनिट. तर चला आता 5 मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता भाजीने छान तेल सोडलेलं आहे साईडने. हा हा मस्त असा स्मेल येत आहे. तर आता हे छान असं एकजीव होण्यासाठी मी जे वाटण मिक्स केलेलं तर तेच थोडंसं पाणी ॲड करून घेते, म्हणजे काय होईल, थोडीशी सरबरीत भाजी होऊन जाईल आणि त्याला छान तर्री येईल. तर तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी, जास्त पण पातळ, तुम्ही पातळ पण करू शकता. आणि थोडंसं अजून हे झालं की मग मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करेल. तर मी अख्खे शेंगदाणे नाही ॲड केले, तुम्ही शेंगदाणे पण ॲड करू शकता. थोडेसे भिजवून, थोडा वेळ भिजवून हे करायचे, म्हणजे ते छान टेस्ट देतं. तर मग चला आता मी काय करते, भाजी साईडला कमी गॅसवरती उकळून देते आणि तोपर्यंत मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवून घेते, ती ॲड करेन. तर तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तर्री येत आहे, छान काळा कट म्हणू शकता तुम्ही.
तर मग मी मस्त भाकरीला तीळ लावून घेतलेला आहे.
अहो, हे बघ माझी भाकरी मोठी झाली. टाक माझी भाकरी.
हे तू कशाला त्या पिठाला हात लावला रे?
अरे भाकरी बनवली मी.
छान असं पाणी लावून घेतलेलं आहे. तर पाहूयात आता भाकरी कशी. सगळ्यांना तर फायनली आपल्या bhakari झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता माझ्या bhakari ह्या मोठ्या मोठ्याच असतात आणि पातळ असतात, त्याच्यामुळे मग मोठ्या मोठ्याच कराव्या लागतात. तर अशी bhakari आहे. तर ही लास्ट bhakari आहे, तीळ लावून छान केलेली आहे आणि इकडे bhaji आहे. तर मग मी मस्त असं हे करून ठेवलेलं आहे, कोथिंबीर टाकून ठेवली. आता थोडीशी गरम करते मी bhaji. यांना म्हणलेलं की तुम्ही गरम गरमच जेवा, परंतु हे नको बोलले, कारण की काय होतं फक्त sunday चंच दुपारचं एकत्र भेट जेवायला होतं आम्हाला, तर मग त्यामुळे हे नको बोलले. तर मग चला आता एवढी एक bhakari भाजून घेते आणि मग आम्ही मस्त असं जेवण करतो. भाजीचा वास तर खूप छान येतो. हे बऱ्याचदा बोलले भाजीचा वास छान येतो, वास छान येतो. मग म्हटलं जेवा तरी, परंतु ठीक आहे आता सोबतच जेवतो आम्ही. तर पाहूयात bhakari फुगते का नाही माझी. माझी प्रत्येक bhakari फुगतेच, तसं काय विषय नाही. bhakari छान येतं, माझ्या चपातीपेक्षा माझ्या bhakariच छान असते. एक फुटली तरी ही साईडला. आणि थोडीशी तव्यावरती पण भाजून घ्यायची, म्हणजे छान क्रिस्पी होईल. तर मग चला आता मी यांना सर्व करते. मस्त असा घमघमाट सुटला आहे घरामध्ये. तर तुम्ही पाहू शकता कांदा वगैरे कट करून घेतला आहे आणि सोबतच आहे आपली गरमागरम अशी बाजरीची bhakari. तर असा आहे हा आजचा आपला भोगीचा बेत. तर मग चला आता आम्ही मस्त असा लंच करून घेतो आणि मग आता थोडंसं आराम वगैरे करू आणि मग बोलतो तुमच्यासोबत. So stay tune guys.
guys,
नमस्कार सगळ्यांना. तर दुपारी मस्त जेवण वगैरे केलं, छान झाला होता जेवणाचा बेत आजचा. तर मग आराम वगैरे केला, नंतर उठलो, नाश्ता वगैरे केला. हे जरा बाहेर गेले, श्रेयांश आणि खाली क्रिकेट खेळायला गेलेले. तोपर्यंत मग मी घरातलं आवरून घेतलं, मस्त चहा वगैरे झाला आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर मग म्हणलं चला आज थोडंसं किराणा आणायचा होता डीमार्टमधून, तर मग आता आम्ही डीमार्टमध्ये चाललेलो आहोत. तर मग चला आता sankrantiचं काही बरंचसं आलं पण असेल डीमार्टमध्ये, तर एक राऊंड मारून येऊयात, थोडासा जो किराणा आणायचा आहे तो पण आणूयात. तर मग चला आपण जाऊयात आज डीमार्टमध्ये. तर नमस्कार सर्वांना. तर मगाशी काय झालं, डीमार्टमध्ये जायला निघालेलो, परंतु खाली गेल्यावरती लक्षात आलं की सोसायटीची मीटिंग आहे, तर मग त्याच्यामध्येच टाईम गेला. मग डीमार्टला जायचं कॅन्सल केलं, कारण की खूप लेट झालेलं. मग जास्त वेळ काय तिथं टाईम पण घालवता नसतं आलं, 9 वाजून गेले होते. तर मग चला, आज काय मस्त भोगीचा स्वाद घेतला आता पुन्हा पण, कारण की सकाळीच मी जास्त केलेली भाजी, मग आत्ता पण तेच खाल्लं डिनरमध्ये आणि तर छान लागली, आता पण छान लागली. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि माझी भोगीची recipe ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.